शेतकरी बांधवांनो, आता सद्यस्थितीत आम्ही आडसाली <clears throat> ऊस लागवड केलेल्या प्लॉटमध्ये, तर आता सध्या हा जो काही ऊस आहे ना, तर किमान 26 ते 28 सरासरी अशा पद्धतीनं जे आहे ते हा ऊस जो आहे तो आहे.
ती तार लय भारी, ती जेवायसाठी तार आहे, क्लच व्हायसाठी तार आहे. तसंच ती तार कंपनीचीच तार
आवाड शिरपुरा येथील बालासाहेब आवाड बापूंचा हा प्लॉट आहे. तर तुम्ही बघू शकता एकदम जबरदस्त असं जे आहे ते म्हणजे कांड्याची लांबी पण जे आहे ते व्यवस्थित आणि जाडी पण व्यवस्थित आहे आणि सोबत जे आहे ते वाढ समाधानकारक जे आहे ते झालेली आहे. तर रानडुक्कर हा मेजर इश्यू आपल्या भागामध्ये आहे. तर बापूंचे काय अनुभव आहेत? बापू, तुमचं रानडुकरामुळं इथं काही ऊसाचं नुकसान झालंय का?
उग 1% सुद्धा नुकसान नाही, कारण त्याच्यामध्ये सौर ऊर्जेवरचं ते यंत्र, त्याला चार्जिंग करायची गरज नाही, काही नाही.
बर बर बर,
आणि 12 तास बी चालतंय आणि 24 तास बी चालतंय.
होय. हां, तर त्याला खर्च किती आला तुम्हाला?
खर्च त्याला 6 एकरला मला 13,000 रुपये खर्च आलेला आहे.
13,000 रुपये.
तार, त्याचे सॉकेट, ते मशीन, ते सौर ऊर्जेवरचं ते सगळं एका जागेवर बसवायचं.
हां हां, पॅनल. हो,
तर माझा 6 एकर तर आणखी 6 एकर त्याच मशीन आणि चालू शकतोय.
बर. पावसाचा त्याच्यावर काही परिणाम?
काही काही सुद्धा परिणाम होतोय. मी 12 तास संध्याकाळी चालू येतोय आणि दिवसा माझं बंद असतंय.
हो, बर
तर माझा एकही ऊस डुकराने असा खाल्ला नाही, म्हणजे एवढा रिझल्ट मला भारी मिळाला.
बर. आता हो हो हो,
नाहीतर ही ऊस माझा एकरभर ते ऊस खाल्ला असता डुकराने, ती मशीन जर लावित नव्हतो तर.
बरोबर आहे. हो, खरं आहे. तर शेतकरी बांधवांनो पाहू शकता, ऊसामध्ये आम्ही प्रत्यक्ष प्लॉटमध्ये आलो आहे, पाहणी करतोय, तर कुठं जे आहे ते रानडुकरामुळं नुकसान झालेलं नाही आहे.
आणि आणखी तुम्हाला सांगू का, असा ऊस खाल्ला
तर ऊस पिकामध्ये बरेचसे शेतकऱ्यांना रानडुकराचं जे आहे ते व्यवस्थापन कसं करावं, तर शेतकरी महोदयांनी आता सांगितल्याप्रमाणे जे आहे ते आपण त्याचा जो आहे तो अवलंब करू शकतो आणि झटका मशीन जे आहे ते आपण तिथं आपल्या प्लॉटमध्ये लावू शकतो. आता झटका मशीनची तार कशा पद्धतीनं असते तर ते आपण पाहू शकतो.
पेक्षा भारी आहे हो.
किती वायर वायर किती ते 16 वायर आहेत, 16 ह्याचे
हां,
आपल्या क्लच वायरला
तर हा, तर आता हे अशा पद्धतीनं जे आहे ते हे इथं लावण्यात आलेलं आहे.
जास्त गाव.
तर बापू, ह्याला म्हणजे काय हे सॉकेटच लावावं लागते असंच आहे का?
हे सॉकेट का लावायचे?
हां हां हां
त्याला जवळ जर लावलं लाकडाला तर ते करंट लॅप्स होतो, म्हणून त्यासाठी पुढे घ्यावं लागतं.
हां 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 हां, म्हणजे हे
पाण्यानं ओलं लाकूड झालं की करंट लॅप्स थांबतो तिथं.
बरोबर आहे. हां हां हां
हे ऊसाचे पानं हे असले येऊ द्यायचे नाही त्याच्यावर, हा चिटकू द्यायचं नाही त्याला, गवत चिटकू द्यायचं नाही त्याला.
हां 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 हां, हे चिटकू द्यायचं नाही किंवा गवत जे आहे ते तिथं. हां हां हां, ही काळजी जी आहे ते आपण घेणं गरजेचं आहे.
ही काळजी घेणं गरजेचं. हा
हां, म्हणजे आर्थिंग जे आहे ते तिथं भेटली नाही पाहिजे असंच की.
हो
बरं, आता तुम्ही मग म्हणाल की किंवा एकदम हे लावल्यापासून एकदम समाधानी, तर काय काय म्हणजे गोष्टी आणखीन ह्याच्यामध्ये सांगाल शेतकऱ्यांना?
हो.
खर्चाच्या बाबतीत काय आपल्याला हे वाटतंय?
नाही, खर्चाच्या बाबतीत साहेब ही लय परवडतंय. म्हणजे 1 एकर ऊस खाल्ला तर किती ऊस गेला आपला,
हां, हो, 1 एकर जर, हां, किती नुकसान होत असेल समजा जर झाला?
लाखो रुपयाचं नुकसान होतंय.
हो, खरंय. हां,
तसं हे 13,000 जाऊ द्या ना हातानं, काय तिकडे.
हो, खरं.
खरंय. <laughs> बरोबर. आणि ह्या ताराच्या बाबतीत खरंय, ही तार जी आहे ना बापू, तर हेच काही खराब व्हायचं?
तुमचं 3 टनाचे पैसे नाही ती 13,000. हा, गंजत नाही अजिबात सुद्धा.
बर.
हा, विशेष म्हणजे गंजत नाही आणि मस्त टिकाय चांगले व्यवस्थित 20-20 फुटाला असं टाकलं इथून तिथून आपण सगळ्या रानात चौकून.
हां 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 हां. बरोबर आहे. बरोबर.
फक्त ह्याला एक काळजी, याच्यावर गवत येऊ द्यायची नाही.
तर शेतकरी हां हां.
म्हणजे गवत फिवत चिटकं लागलं, ऊसाचं पान चिटकलं की करंट तिथंच आर्थिंग मिळाली त्याला असं.
हो हो हो. बरोबर आहे. हां, तर शेतकरी बांधवांनो, ह्या ज्या आहेत ते काळजी आपण घेऊन अशा पद्धतीचे जे आहे ते आपण लावू शकतो.
15 एकर पर्यंत चालतं, 15-20 एकर.
एकच युनिट 15 एकर पस्तूर चालू शकते.
हो, 15-20 एकर चालतं.
बर बर बर. मग 15 एकरासाठी त्या पटीत खर्च पण वाढा, तार वाढते.
फक्त ताराच वाढते, खर्च वाढत नाही.
बर बर.
वाढून वाढणार किती, एक 5,000 लागतील तारा, याच्यापेक्षा जास्त लागणार.
असं आहे का?
संपला विषय.
बर, म्हणजे आपले हे 13 आणि म्हणजे 5,000.
त्याच्यात 5 घालायचे आणखी.
हां हां हां, बरोबर आहे. तर म्हणजे एकदम कमी खर्चामध्ये आपण रानडुकराचं व्यवस्थापन जे आहे ते अशा पद्धतीनं करू शकतो.
आणि किती दिवस टिकते म्हणजे काय, एक वर्षाचं नाही, 10-5 वर्ष, 5-7 वर्ष तर काहीच होत नाही, काहीच होत नाही.
हो, काहीच प्रॉब्लेम नाही. आता आपल्याला इथं आणून किती ह्याला झाले?
एक जूनच्या आधी लागलो, जूनच्या, जून
जूनच्या आधी, म्हणजे एक वर्ष पूर्ण होऊन गेलंय. मग त्याचं मेंटेनन्स
नाही नाही जूनला एक 5-7 महिने झाले, 5 आपलं 3 महिने 4 महिने झाले माझं, त्याच्या आधीच थोडं एक 4 महिने 5 महिने झाले.
तीन, बर बर बर. हां हां हां, असं आहे का? हां हां. मग हे एवढ्या ह्या 4 महिन्यामध्ये काही मेंटेनन्सचा खर्च काही?
काय नाही, ह्याला कसलंच मेंटेनन्स नाही.
हां, बरं बरं बरं.
लाईट त्या उन्हावर चार्ज होतंय, सौर ऊर्जेवर, नसू काहीच लाईट विशेष नाही.
हां हां हां. म्हणजे लाईट असू नसू काय देणं घेणं नाही त्याचं.
आणि जर समजा तुमचं ढगाळ वातावरण काही असलं आणि जर चार्जिंग नाही झालं तर तुम्ही घरी नेऊन चार्ज करून पुन्हा लावू शकता.
बरोबर आहे. हो, चार्ज करू शकता.
आणि काय अडचण नाही, 2 दिवस चलते पुन्हा चार्जिंग केली.
खरी गोष्ट आहे, बरोबर आहे. असं आहे का? एकदा जर लावली तर कंटिन्यू 2 दिवस ती चलती, म्हणजे 24 आणि 24 48 तास चलते ती.
2 दिवस. हो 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 हे बघा,
तर शेतकरी बांधवांनो, म्हणजे ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं बाकीचा असा लोड नाही आहे, त्याच्यामुळं आपण मेंटेनन्स पण नाही आहे, त्याच्यामुळं ह्याचा जे आहे ते आपण अवलंब करू शकतो.
अगर मेंटेनन्स काहीच नाही. एक वर्षाची गॅरंटीची, वर्षाची गॅरंटी. मशीन खराब झाली नवी बदलून देते, काय तुझा अडचण प्रॉब्लेम काही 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 सुद्धा.
बर. बर. हां, आणि पावसा पाण्याचं काही त्याला झाकून फक्त ठेवायचं व्यवस्थित.
हो, ठेवायचं व्यवस्थित झाकून.
हां,
मशीन ही झाकून ठेवायची, पाणी जाऊ देते, बॅटरी मशीन झाकून ठेवली, सप्लाय.
बर, बरोबर.